पिकांना सूक्ष्म प्रमाणात लागणारी पण अत्यंत आवश्यक असणारी अन्नद्रव्ये म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये. हे जरी पिकाला कमी लागत असतील पण याशिवाय पिकाचं जीवनक्रम पूर्ण होत नाही. जसं जेवणामध्ये मीठ गरजेचं असतं त्याच पद्धतीनं आपल्या पिकामध्ये मायक्रोन्यूट्रन हे खूप गरजेचे असतात. जर जेवणामध्ये मीठ नसेल तर जेवण बेचव होतं. त्याच पद्धतीनं जर आपल्या जमिनीमध्ये आपण मायक्रोन्यूट्रन नाही दिले तर पाहिजे तो रिझल्ट आपल्याला मिळत नाही. त्यामुळं या मायक्रोन्यूट्रनचं आपल्या पिकामध्ये काय महत्त्व आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सूक्ष्म अन्नद्रव्ये याला आपण अन्न म्हणतो, पण हे अन्न नसून आपल्या प्लॅन्टमध्ये हार्मोन सिक्रेट करण्याचं काम करतात. त्यामुळं झाडांचा विकास करणे, झाडांच्या फांद्या फुलांमध्ये रूपांतर करणे, त्याचबरोबर मुळांचा विकास करणे, या सर्व गोष्टीचा रोल हे सूक्ष्म अन्नद्रव्य करत असतात. त्या प्रत्येकाचं काय रोल आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्ये वापरल्यामुळे आपल्या पिकामध्ये काय बदल दिसतो याबद्दल आपण आता डिटेल पाहूया. यामध्ये सर्वात पहिले बघूया जस्त. मित्रांनो, जस्त हे जेव्हा आपण याचा स्प्रे किंवा जमिनीतून देतो तेव्हा ते झाडामध्ये ऑक्झिन नावाचा हार्मोन्स वाढवण्यास मदत करते आणि ऑक्झिनचा रोल असतो की झाडाची लांबी वाढवणे, 2 फुटव्यामध्ये अंतर वाढवणे, त्यामुळं झाडाची उंची वाढते आणि ऑक्झिनची निर्मिती करण्यामध्ये जस्तचा महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे आपल्याला वेगळं हार्मोन्स टाकायची गरज नाही. आपण जे ऑक्झिन हार्मोन वापरतो ते ऑक्झिन हार्मोन वापरायची गरज नाही. जर जस्ताचं प्रमाण कमी असेल तरच ऑक्झिनची गरज पडते, अन्यथा ऑक्झिन कमी पडत नाही. त्याचबरोबर जस्त हे वनस्पतीमध्ये असलेल्या पुनरुत्पादन प्रक्रियेस चालना देते, त्यामुळं फुलाचं रूपांतर फळामध्ये करणे, त्याचबरोबर नवीन नवीन फुलांची निर्मिती करणे, झाडाला जास्तीत जास्त फुलं लावणे हे काम जस्त करत असतं. त्याचबरोबर प्लॅन्टमधले एन्झाईम वाढवण्यामध्ये सुद्धा जस्ताचा महत्त्वाचा रोल आहे. प्लॅन्टमधील एन्झाईमला क्रियाशील बनवण्याचं काम जस्त करत असतं. यानंतर 2 नंबरचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते म्हणजे लोह. मित्रांनो, लोह हे नायट्रोजन पचवण्यास मदत करत असतो. आपण प्लॅन्टमध्ये जे हवेमधून घेतलेला नायट्रोजन आहे तो जो आहे हा नायट्रेट स्वरूपामधला नायट्रोजन अमोनिकल फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करून त्याला पचवण्याचं काम हे लोह करत असतं. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढवतं, शोषण प्रक्रियेचा वेग वाढवतो. त्याचबरोबर प्लॅन्टमध्ये अँटीबॉडीज तयार करण्यामध्ये लोहाचं खूप महत्त्वाचं काम आहे. त्यामुळं लोह कमी जर झालं तर शेंड्याकडल्या पानामध्ये आपल्या लोहाची कमतरता दिसते. त्यामुळं लोह हे आपल्या झाडाला देणं अत्यंत गरजेचं असते. यानंतर 3 नंबरचा जो सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते आहे मॅग्नीज. मॅग्नीज हे हरित लवके आणि हरितद्रव्ये ह्या दोन गोष्टीला चालना देतं. त्यामुळं प्लॅन्टमध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं की झाडाचा प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि जास्तीत जास्त झाड अन्न निर्मिती करतं. त्यामुळं झाडामध्ये फुलगळ फळगळ हे होऊ देत नाही. त्याचबरोबर फुल सेटिंगसुद्धा करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका मॅग्नीज करत असतं. त्याचबरोबर झाडामध्ये प्रतिजीविकेची संख्या वाढवतं, त्यामुळं झाड हे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळं झाड हे रोगाला बळी पडत नाही. त्यामुळे मॅग्नीज हा खूप महत्त्वाचा रोल या ठिकाणी बजावत असतो. यानंतर 4 नंबर आहे कॉपर म्हणजे तांबे. अमिनो ॲसिड आणि प्रथिनाचा संयोग करून अनेक प्रकारची संयुगे बनवणे हे कॉपरचं काम आहे. त्याचबरोबर झाडामध्ये फुलाचे रूपांतर फळामध्ये करणे आणि फळ सेट करणे, फुल सेट करणे हे सुद्धा तांबे म्हणजे कॉपर या सूक्ष्म अन्नद्रव्याचे कार्य आहे. त्याचबरोबर अजीवनसत्वाची निर्मिती करणे, झाडामध्ये जे अजीवनसत्व आहे त्याची निर्मिती करणे आणि पुनरुत्पादन करण्यामध्ये झाडाला मदत करणे म्हणजे फुल सेटिंग, नवीन फुलं लागण्याला हा सूक्ष्म अन्नद्रव्य मदत करत असतो. यानंतर 5 नंबरचा जो सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तो म्हणजे बोरॉन. बोरॉनची कमतरता ही शेंड्याकडल्या पानामध्ये असते, त्यामुळं पुकेशर आणि स्त्रीकेशर यांचा संयोग घडवून आणणे, त्याचबरोबर झाडामध्ये बिया निर्मिती करणे, झाडामध्ये जे फळ असते त्या फळामध्ये बियाची निर्मिती करणं हे बोरॉनचं काम आहे. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये मुळांवर गाठी तयार करणे, त्यामध्ये नत्र स्थिर करणे, त्याचबरोबर पेशी विभाजन करणे आणि पेशी विभाजन केलं तर फळांची साईज, फुलांची साईज, फांट्या फुटणे किंवा ब्रँच फोडणे हे सुद्धा पेशी विभाजनामुळे होते. त्याचबरोबर कॅल्शियम शोषण करण्यासाठी बोरॉनची गरज असते. जर कॅल्शियम जर आपल्याला झाडामध्ये योग्य प्रमाणात मिळवायचे असेल तर बोरॉन त्या ठिकाणी मदत करत असतो. कॅल्शियम पचवण्यामध्ये झाडाला खूप महत्त्वाची मदत हा बोरॉन करत असतो. त्यामुळे आपण कॅल्शियम आणि बोरॉन एकत्र देत असतो. यानंतर तेलवर्गीय बियामध्ये किंवा तेलवर्गीय जे बी अन्नधान्य असतात त्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम बोरॉन करत असतं. त्याचबरोबर वातावरणातील बदलामुळे जो स्ट्रेस झाडामध्ये येतो तो स्ट्रेस कमी करण्याचं काम हे बोरॉन करत असतं. यानंतर 6 नंबरचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते म्हणजे मॉलिब्डेनम. हा जो सर्वात शेवटचा सूक्ष्म अन्नद्रव्य आहे याचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे कडधान्याच्या मुळांवर गाठीमध्ये नत्र स्थिर करून ठेवणे ही महत्त्वाची भूमिका हे अन्नद्रव्य करत असतं. त्याचबरोबर या अन्नद्रव्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम की नायट्रेट फॉर्ममधला नायट्रोजनला अमोनिकल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणे हे मुख्य कार्य आहे. त्यामुळं अमोनिकल फॉर्ममधला नत्र हा झाडाला लवकर उचलता येतो आणि त्यामुळं झाड नत्र जास्त प्रमाणात उचलते, त्यामुळे झाडावर काळोखी येते. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये चयापचय क्रिया दुरुस्त करणे, त्याचबरोबर झाडामध्ये क जीवनसत्वाची निर्मिती करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं की लोहाचे वहन करण्यामध्ये हे मॉलिब्लेडनम काम करत असतं. त्यामुळं हा सुद्धा खूप महत्त्वाचा अन्नद्रव्य आहे. त्यामुळं हे सर्वच्या सर्व अन्नद्रव्ये आपल्याला झाडामध्ये देणं गरजेचं असतं. आता हे कसे द्यायचे हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, जर तुमच्याकडे जो बी प्लॉट असेल त्या प्लॉटमध्ये दर महिन्याला 500 ml कुठल्याही कंपनीचं घ्या, पण 500 ml किंवा 500 ग्राम मायक्रोन्यूट्रन गेलंच पाहिजे. मायक्रोन्यूट्रन जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये सोडता तेव्हा झाडामध्ये एवढी रोगप्रतिकारशक्ती वाढते की तुमचं झाड हे रोगाला बळीच पडत नाही. ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट आणायचा असेल अशा प्लॉटमध्ये तुम्ही हे सूक्ष्म अन्नद्रव्य दर महिन्याला देणं गरजेचं असतं. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या दानामध्ये भर पडावा, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं म्हणून आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना हा कोर्स करायचा असेल त्यांनी 299 रुपये माझ्या फोनपेला पे करावे आणि मला व्हॉट्सअपला हाय करावा, जेणेकरून मी तुम्हाला त्याची डिटेल पाठवेल. या कोर्समध्ये आम्ही वॉटर मॅनेजमेंट, खत व्यवस्थापन, जीवाणू व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन आणि जमिनीचं आरोग्य, जमिनीचा pH, जमिनीचा TDS कसा मेंटेन करायचा त्याबद्दल डिटेल माहिती सांगत असतो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना हा कोर्स जॉईन करावा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ पोहोचवा. So thank you, wish you wealth.